नमस्कार, मी वर्षा भस्मारे. Mumbai Outlook आपल्या सगळ्यांचं स्वागत. चला तर मग नजर टाकूया आजच्या टॉप 10 घडामोडींवर. म्हाडाच्या घरासाठी अर्ज करणाऱ्या घटस्फोटित जोडप्यांना डिग्री प्रमाणपत्र सादर करणे आता बंधनकारक असणार आहे. म्हाडाने हा महत्त्वपूर्ण बदल केला आहे. त्या दृष्टीने म्हाडाने आपल्या ॲपमध्ये तसेच संगणक प्रणालीमध्ये देखील आवश्यक ते बदल केले आहेत. लवकरच जाहीर होणाऱ्या मुंबई आणि कोकण बोर्डाच्या सोडतीपासून हा नवा नियम लागू करण्यात येणार आहे. पावसाळा आणि रस्त्यांवरील खड्डे हे एक नातं तयार झालंय. रस्त्याच्या दर्जाहीन कामामुळे 1 आणि 2 पावसातच रस्ते खड्डेमय होतात. या संदर्भात अनेक वेळा तक्रार करून त्याची दखल घेतली जात नाही. परंतु आता पुणे महानगरपालिकेने अनोखी योजना आखली आहे. पुणेकरांना आता व्हॉट्सअपच्या माध्यमातून तक्रार करता येणार आहे. पुणे महानगरपालिकेकडून खड्ड्याची तक्रार करण्यासाठी हेल्पलाईन नंबर सादर करण्यात आला. या क्रमांकावर तक्रार केल्यास 24 तासात खड्डा बुजवला जाणार असल्याची ग्वाही पुणे महानगरपालिकेकडून देण्यात आली आहे. आसाम आणि केरळ राज्याच्या मदतीसाठी महाराष्ट्र धावला आहे. अतिवृष्टी व पुरामुळे बाधित झाल्याने दोन्ही राज्याला आर्थिक मदत देण्यात येणार आहे. महाराष्ट्र सरकारकडून दोन्ही राज्यांना प्रत्येकी 10 कोटी रुपयांची मदत केली जाणार आहे. महाराष्ट्र सरकारकडून एकूण 20 कोटी रुपये वर्ग करण्यात आले आहेत. National Payment Corporation of India म्हणजेच NPCI ने एक नवीन योजना आखली आहे, ज्यामुळे ऑनलाईन पेमेंट पूर्वीपेक्षा आता अधिक सुरक्षित होणार आहे. तसेच याचा थेट परिणाम ऑनलाईन पेमेंट युजर्सवर होणार आहे. सध्याच्या काळात ऑनलाईन पेमेंट करण्यासाठी 4 किंवा 6 अंकी पिन पासवर्ड टाकावा लागतो, पण आता यामध्ये देखील बदल होणार आहेत. वैनगंगा नळगंगा नदी जोड प्रकल्पाला राज्य मंत्रिमंडळाची आता मंजुरी मिळाली आहे. 88,585 कोटी रुपयांचा हा प्रकल्प असून सविस्तर प्रकल्प अहवाल देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री असताना 2018 मध्ये तयार करण्यात आला होता. अलीकडे मंजुरीसाठी देवेंद्र फडणवीस यांनी राज्यपालांकडे या संदर्भात पाठपुरवठा देखील केला होता. महाराष्ट्रातील 2 राज्यसभेच्या जागांसाठी पोटनिवडणूक जाहीर करण्यात आली आहे. येत्या 3 सप्टेंबर रोजी ही निवडणूक होणार आहे. उदयनराजे भोसले आणि पियुष गोयल हे लोकसभेवर निवडून गेल्यानंतर राज्यसभेच्या 2 जागा रिक्त झाल्या आहेत. या जागांसाठी ही निवडणूक पार पडणार आहे. बांगलादेशमधील परिस्थितीचा मोठा फटका सध्या कांद्याला बसताना पाहायला मिळतोय. भारत आणि बांगलादेश सील असल्याने अनेक ट्रक कांदा सीमेवर अडकून पडल्याने कांदा व्यापारी चिंतेत सापडलाय. तर कांदा उत्पादक शेतकऱ्यांनाही याचा फटका बसणार असल्यानं केंद्र सरकारने याबाबत मध्यस्थी करून निर्यात खुली होण्यासाठी प्रयत्न करावेत अशी मागणी शेतकऱ्यांकडून करण्यात येते.
राज्यभरात सध्या पोलीस भरतीचं सत्र सुरू असून मुंबईत 3 तारखेपासून पोलीस भरती सुरू झाली आहे. पोलीस भरतीसाठी उमेदवारांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली आहे. मरीन ड्राईव्ह परिसरातील मुंबई विद्यापीठ क्रीडा संकुलन येथे मुलींची भरती प्रक्रिया राबवण्यात येत आहे. मात्र या ठिकाणी येणाऱ्या मुलींकरिता व त्यांच्या पालकांकरिता प्रशासनाच्या वतीने कुठलीही सोय उपलब्ध करण्यात आली नाही, असा आरोप मुलींच्या वतीने करण्यात येतोय. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर दिल्लीत दौऱ्यावर आहेत. दिल्लीमध्ये पत्रकार परिषदेमध्ये बोलताना उद्धव ठाकरे यांनी बांगलादेशमधील स्थितीवरून पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्यावर खोचक शब्दामध्ये टीका केली आहे. अमित शहा आणि PM Modi मणिपूरला जाऊ शकले नाही, ते बांगलादेशला जाणार असेल तर त्यांनी जावं आणि ज्या पद्धतीने रशिया युक्रेन युद्ध थांबवलं म्हणत आहे त्या पद्धतीने बांगलादेश युद्ध सुद्धा त्यांनी थांबवावं, अशी टिप्पणी उद्धव ठाकरे यांनी त्यांच्यावर केली आहे. विधानसभा निवडणुका जाहीर होण्यास वेळ असतानाही महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने उमेदवारांची घोषणा करण्यासाठी आघाडी घेतली आहे. 3 दिवसात मनसेने 3 उमेदवार जाहीर केले आहेत. मराठवाडा दौऱ्यावर असलेले मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनी लातूरमध्ये तिसरा विधानसभा उमेदवार जाहीर केला आहे. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे सरचिटणीस संतोष नागरगोजे यांना लातूर ग्रामीण विधानसभा मतदारसंघातून मनसेचे अधिकृत उमेदवार म्हणून घोषित करण्यात आलं आहे.